नमस्कार, आज आपल्या Annapurna Rekha Marathi या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपल्या रेखाच्या किचनमध्ये बनवलेले आहेत ह्या पितृपक्षामध्ये बनवल्या जाणाऱ्या 5 प्रकारच्या भाज्या आणि कढी. तर ही आहे लाल माठची भाजी, ही भेंडीची भाजी, गवार आणि भोपळ्याची भाजी, कारल्याची भाजी आणि ही कढी. तर पितृपक्षाचा ज्या दिवशी आपला स्वयंपाक असतो खूप खूप साऱ्या भाज्या असतात, खीर एवढ्या भाज्या बनवतात. तर त्या झटपट कशा बनवायच्या आणि ती कशी पद्धत आहे तर ह्या बनवलेल्या आहेत. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. नमस्कार, आज आपल्याला बनवायच्या पितृपक्षामध्ये बनवल्या जाणाऱ्या भाज्यांचे प्रकार. ही आहे भेंडी, हा लाल भोपळा, ही गवार आणि कारली आणि हे लाल माठ आहे. तर काही भागामध्ये भोपळा बनवत नाहीत, भाजी बनवत नाहीत, फक्त गवार आणि कारल्याची भाजी बनवतात. तर आपण हे 5 प्रकारच्या भाज्या बनवणार आहोत. तर झटपट त्या कशा बनवायच्या ते पाहूया. तर ह्या भाज्या एकदम साध्या साध्या बनवत असतात, ह्याला शेंगदाणा कूट किंवा नारळ वगैरे असं वापरत नाहीत. काही भागामध्ये वापरतात, आमच्या इकडे नाही वापरत. तर आता ह्या गवार अशी मोठी मोठी असते, ती निवडून घेतली. भोपळा कापून घ्यायचा आहे, कारलं, भेंडी आणि भाजी निवडून स्वच्छ धुवून घेतली. तर आता आपण हे सर्व व्यवस्थित कापून घ्यायच्या आहेत भाज्या. तर आता ह्या सर्व भाज्या व्यवस्थित कापून धुवून कोरड्या करून घेतलेल्या आहेत आणि अजून आपण एक कढी बनवणार आहोत. तर आता ह्याची पूर्वतयारी म्हणून आपण आता पटकन भाज्या होण्यासाठी आपण ठेचा बनवून घ्यायचा आहे. तर खूप प्रकार असतात त्या दिवशी, तर अगोदर तयारी करून ठेवण्यासाठी आपण ठेचा बनवायचा आहे आता. तर ठेचा बनवण्यासाठी ह्या 10-12 हिरवी मिरची घेतली, हे आलं घेतलं आहे 2 इंच आणि जिरं घालायचे. आता ह्याचा ठेचा बनवून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला भाज्यांना पटकन होतील 2-3 भाज्यांचे एकदम. तर अशा प्रकारे हा ठेचा तयार झालेला आहे. तर कढई ठेवली तापण्यासाठी, तेल घालायचं आहे, त्यामध्ये घालायचं आहे जिरं. आपण अगोदर लाल माठची भाजी बनवून घेतो. तर आपण हा ठेचा बनवलेला घालायचा. ठेच्याचा कच्चेपणा कमी झाला आहे.
बटाट्याची भाजी काहीतरी खा टाकलंय रे.
त्यामध्ये घालायचे मीठ आणि शिजण्यासाठी थोडंसं पाणी घालायचे. शेंगदाणे वगैरे काही वापरायचे नसतात. त्याला 2-3 मिनिटासाठी शिजवून घ्यायचे. झाकण ठेवायचे म्हणजे भाजी छान वाफवली जाईल. छान शिजलेली थोडीशी कोरडी होऊ द्यायची आणि गॅस बंद करायचा आपल्याला. तर आता ही भाजी तयार झालेली काढून घ्यायची आपल्याला. तर हे लाल माठ तयार झाले. आता आपण दुसरी भाजी बनवायला घ्यायची. तर तेल घालायचे, त्यामध्ये घालायचे जिरं, तर त्यामध्ये घालायची गवार. गवार अशीच अगोदर थोडीशी भाजून द्यायची छान आणि मग नंतर आपल्याला मिरची पावडर टाकायची. तर छान भाजलेली आहे, त्यामध्ये घालायची थोडीशी हळद, लाल मिरची पावडर आणि मीठ घालायचे. आणि ह्याला लो फ्लेमवरती 3-4 मिनिट अशी वाफवून घ्यायची थोडी. तर आता 3-4 मिनिट झाले, छान वाफवलेली आहे, गवार काढून घ्यायची. तर ही गवार तयार झाली. आता आपण कारल्याची भाजी बनवायची. कढई धुवून घेतली, तेल घालायचे थोडंसं जास्त. तर आता तेल तापले, त्यामध्ये घालायचे कारले, पातळ कापून घेतले उभं. त्याला पण छान असं परतून घ्यायचे तेलामध्ये. त्यामध्ये घालायची थोडीशी हळद, लाल मिरची पावडर, आणि मीठ थोडंसं जास्त घालायचं, मिक्स करून घ्यायचे. तर आता हे तयार झालं कारलं. त्यामध्ये घालायचे तेल, जिरं, त्यात घालायचा ठेचा. जास्त पसारा नको म्हणून एकाच कढईमध्ये बनवते मी. आणि आता हा लाल भोपळा घालायचा आहे. लाल भोपळ्याची भाजी खूप छान लागते आणि बनवायला सोपी आणि चव म्हणाल तर खूप मस्त लागते. असं आपण एरवी पण बनवू शकतो. पितृपक्षातील संपूर्ण ताटाचे व्हिडिओ मी 2 वर्ष पोस्ट केलेले आहेत, सविस्तर सर्व. त्यामध्ये घालायचे मीठ. शक्यतो मोहरी नाहीत वापरत, तुमच्या इकडे जर वापरत असाल तर वापरली तरी चालेल. थोडंसं गरम होऊ द्यायचं भोपळा आणि मग नंतर झाकून ठेवायचं. माझ्या अशा छान छान पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी Annapurna Rekha Marathi या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. आपल्या चॅनलवरती पारंपरिक पदार्थ आणि एकदम सोप्या पद्धतीने बनवलेल्या रेसिपी असतात, तर नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला रेसिपी कशा वाटतात कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आता ह्याला तर काढून घ्यायचे. तर भोपळा तयार आहे आपला. आता बनवायची भेंडी. त्याच कढईमध्ये धुवून नाही घेतली, गरज नाही. तर आता घालायचे जिरं, जिरं तडतडले, त्यामध्ये घालायचं ठेचा. कच्चेपणा कमी होईपर्यंत ठेचा. तर आता कच्चेपणा कमी झालाय, थोडीशी हळद घालायची आणि आता ही भेंडी घालायची, मिक्स करून घ्यायचे. त्यामध्ये घालायचे आता मीठ. थोडीशी गरम झाली तर लो फ्लेमवरती 3-4 मिनिटासाठी झाकून ठेवायची. तर तयार आहे आपली आता ही भेंडी काढून घ्यायची. यामध्ये घालायची थोडीशी कोथिंबीर. तर ही भेंडी पण तयार आहे. आता आपल्याला कढी बनवून घ्यायची. तर हे 1 कप दही घेतलंय, घरीच लावलेलं आहे. त्याला आपल्याला कढी बनवण्यासाठी हलवून घ्यायचे. पाणी घालायचे थोडं, पाणी घातले, हलवून घ्यायचे. याला घुसळून घ्यायचे थोडं. ते छान ताक बनवून झाले. त्यामध्ये आता आपण तो बनवलेला ठेचा आहे तो घालायचा आहे. तिखट आपल्या अंदाजाने. आणि त्यामध्येच आता हे 2 चमचे आपलं बेसन पीठ घालायचे, मिक्स करून घ्यायचे.
कढी बनवण्यासाठी तेल घालायचे, जिरं तडले त्यामध्ये घालायचे कढीपत्ता, हळद आणि आपण हे ताक आणि हे मिक्स केलेलं आणि थोडीशी साखर. तर कढी पण तयार झाली. अशी फुगली ना की लगेच बंद करायची, म्हणजे कढीला कधीच उकळी येऊ द्यायची नाही, नाहीतर मग ती अशी फुटल्यासारखी होते. मस्त झाली, बघू शकता. तर ह्या पितृपक्षात बनवले जाणाऱ्या तर्पणासाठीच्या 5 भाज्या आणि कढी. तर ही लाल माठ, भेंडी, गवार, लाल भोपळा आणि ही कारल्याची भाजी. तर हे अशा पद्धतीने बनवतात. तुमच्या इकडे कशा पद्धतीने बनवतात कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका पारंपरिक रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.